सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे रेड स्वास्तिक या संस्थेचा आदर्श शिक्षक पुरस्कार सरांना प्राप्त आहे इंग्रजी भाषेत.
उद्योजकाबद्दलच सांगा, राजकारणाबद्दल नका सांगू. कसे मोठे झाले तर.
उद्योजकाला राजकारणाची जोड नाही लागली तर उद्योजक सक्सेस होत नाही.
राजकारणाचे एक उद्योग होते.
ती व्यवसाय यायला नको.
ते व्यवसायातला एक भाग झाला तो. व्यवसाय भारी आहे सगळ्यात. त्यांना तर बघा ना, जालन्यात सगळे व्यावसायिक कुठं.
ज्यांचा एखाद्या वेळेस सर्व आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सदस्य. आतापर्यंत सरांनी इंग्रजी भाषेत राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदामधून बारा पेक्षा जास्त शोध निबंध जे पीएच डी साठी पात्र असतात असे सादर केलेले आहेत. साने गुरुजी कथामालेचे उपाध्यक्ष.
लक्षात घ्या, जर आपण स्वतः एखादी चुकीची गोष्ट घटना केलीच नसेल आणि तुमच्यावर एखादी कुठली केस किंवा काही कोणी तक्रार देत असेल तर त्यावेळेस तुम्हालाही तेवढाच अधिकार आहे की त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वडिलाच्या मार्फत अर्ज देऊन तुम्ही त्या गोष्टीचे घटनेचं चौकशी करून त्याची शहानिशा करू शकता. त्याच्यानंतर तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा दुसरा असा आहे की तुम्ही आता शाळेत येता, शाळा शाळा संपली, शाळा संपल्यानंतर घरी जाता, मग तुम्हाला वाटतं पार्ट टाइम काहीतरी काम करावं म्हणून तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये वेटरचं काम करायला जाता. मित्रांनो, हे काम करत जाऊ नका, कारण बाल कामगारात हे काम करणं हे कायद्याने गुन्हा आहे. आपण आपलं काम करावं, पण काम कुठलं करावं? आपण आपल्या घरी काम करावं, आपल्या शेतात काम करावं, आईवडील सांगतील ते काम करावं. हे काम जर केलं तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन एखादं काम केलं तर ते त्या पद्धतीने तुम्ही गुन्हेगार होऊ शकता. म्हणून अशा ठिकाणी तुम्ही काम करू नका. तुम्ही मुलांसाठी भरपूर असे काही कायदे, म्हणून मी कायद्याबद्दल तुम्हाला जास्त बोलण्यापेक्षा तुम्ही काय केलं पाहिजे शिक्षणाबद्दल जर असेल तर तुम्ही पहा कॉन्स्टिट्यूशन ऑफ.
तशी परिस्थिती जालन्यामध्ये निर्माण झाली. त्यानंतर जालन्यातनं मी अंबडला आलो. अंबडला ज्यावेळेस आलो त्यावेळेस एका दुकानावर नव्वद रुपये महिन्याने, खरोखर परिस्थिती नव्वद रुपये महिन्याने मी अंबडला नोकरीला राहिलो. मदनराव कुंड म्हणून त्या दुकानदाराचं नाव आहे, आजही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी. पण जिद्द चिकाटी सोडली नाही. मार्ग बरोबर निघतो विद्यार्थ्यांनो, मार्ग हा बरोबर निघतो. आपण जर थांबलो त्या मार्गावर जायचं कसं, तर तो मार्ग बरोबर निघतो. त्या दोन तीन वर्षांनी शहाऐंशीचे दंगल ज्यावेळेस झाले त्यावेळेस अंबडला होतो. सत्याऐंशीला अठ्ठ्याऐंशीला अंबडला थांबलो. खूप परिस्थिती बिकट होती. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला मी राणी उंचेगावला आलो. आल्याच्या नंतर असं वाटलं की आपण या गावामध्ये माझे कुठले नातेवाईक नाही, कुठले पाहुणे नाही, कोणी नाही, कोणी नाही. आज सगळे पाहुणे होते, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. त्यावेळेसचे पाहुणे कोणी नव्हते. एक मोठं गाव, मोठं गाव होतं राणी उंचेगावला. त्या केंद्रीय मंत्री मंत्री होते, त्यांच्याकडे त्यावेळेस तीस पस्तीस मोटारी होत्या, दोनशे अडीचशे एकर जमीन आहे त्यांच्याकडे. म्हणून या गावाला नेहमी यायचं काम पडायचं. मोठं गाव म्हणून या गावामध्ये आलो. परिस्थिती बरोबर लक्षात येते माणसाला आता काय करायचं. इथं आल्याच्या नंतर मी बाहेरून नाही आले, पकड पाहणे, जे काय पकड पाहणे दिले, जे काय मला संरक्षण दिलं त्या सर्वांचं नामोल्लेख करायला हरकत नाही. आल्याच्या नंतर मला लक्ष्मणराव शिंदे या माणसाने बरीचशी काही मदत केली. नंतर आमच्या इथं हरिभाऊ अण्णा माळोदे होते, एक लाईनमन होता, त्यांनी सगळ्या गावात परिचय कसा करून घ्यायचा. आता आपल्याला धंदा करायचा, धंदा करायचा मग आपण परिचय सगळ्याशी करणं गरजेचं आहे. तो परिचय भिकाजी माने म्हणून खरं त्यावेळेस सुद्धा दाते लोक खूप काही होते. त्यांनी मुलाला बोलवलं, ट्रॅक्टरमध्ये सगळे पाणी पक्कड सगळं काढून घ्या म्हणे आणि यांना द्या म्हणे. तर त्यांचे मुलगा म्हातारा अण्णा म्हणले नाही मला ट्रॅक्टर सोबत लागते. तर त्या भाषेत बोललं ते म्हातारं, त्या काळातले लोक होते तसे. मी सांगतोय ना म्हणे, मी तुझा बाप आहे, त्यांना दी तू दुसरे घे. करीत गेलो तर आपापच व्यायाम होतो, मेहनत होती. ह्या ज्या काही गोष्टी घडल्या. त्यानंतर राहिला प्रश्न राजकारणाचा. काही ठिकाणी अशी अडचण आली की राजकीय लोकांचा जर सपोर्ट नाही घेतला तर आपण एखादी जागा घेतली, अशी या गावात सुद्धा मला अडचण आली. ती जागा घेतल्यानंतर तिथं कोणी नावावर नाही करायची किंवा कोणतरी त्याला विरोध करायचा, कोणतरी म्हणायचं आमची आहे. मी सुरुवातीची जागा घेतली एका माळ्याकडनं, तर ब्राह्मण म्हणला नाही ती आमची जागा आहे. मग गरज आहे की नाही राजकारणाची? लगेच लक्षात आलं परिस्थिती बघून की आपल्याला राजकारण लागतं आता. पण त्यावेळेस मुळात भाऊसाहेब पवारमध्ये ताराचंद खले, सुदाम पवार, बद्रीप्रसाद सोनी हे शिवसेनेचे जिल्हा जिल्हा प्रमुख होते. मग त्यांच्या आठवणीत ते ओळख होती अंबडला झालेली, त्या ओळखीनुसार त्यांच्याकडे गेलो. लगेच राणी उंचेगावमध्ये शिवसेना शाखा स्थापन करायची म्हणलं. तेव्हा शिवसेनेची काही खूप काही हवा होती. म्हणजे गरज राजकारणाची जोड, मला अजिबात राजकारणाची आवड नव्हती, परंतु जर थोडं मोठं व्हायचं असेल, पुढे धंदा करायचा असेल आणि चांगल्या कॅटेगरीत जर करायचा असेल.
अंतर्गत आमचे मार्गदर्शक किंवा आमचे जे ज्येष्ठ होते तुकारामजी कंक या भागाचे जिल्हा परिषद सदस्य राहिले होते, त्यांनी पाठीमागे लागून खैरे साहेबाला आमच्या बँकेमार्फत लोन आम्ही दिलं. हा हा इलेक्ट्रिक मोटार भरण्यासाठी त्यांना बँकेमार्फत एक मदत केली होती. हा म्हणजे आज ती चौदा लाख रुपये समजा असं म्हणायला हरकत नाही की मदत केलेली आहे. आणि असं सर्वच मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आमचे काका असतील, काका सुद्धा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातूनच पुढे आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा हे जे सरपंच पदा
सांगड कशी घालता येईल हे सर्व सांगताना मला आपल्याला सर्वप्रथम शिक्षणाची व्याख्या, आमच्या बी एडची जी शास्त्रीय व्याख्या आहे ती अशी की त्यात अशी व्याख्या केली की माणसाच्या वर्तनामध्ये इष्ट असा बदल म्हणजे शिक्षण. तर भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती प्रियदर्शिनी इंदिरा गांधी यांनी शिक्षणाची अशी व्याख्या केली की आपल्यासमोर चांगलं आणि वाईट जे आलं असता त्यातलं नेमकं चांगलं चांगलं आपल्याला निवडता येण्याची क्षमता आपल्यामध्ये येणं, त्याला त्या शिक्षण म्हणतात. तर यानंतर परत एक जो अल्बर्ट हुबर्ट नावाचा शास्त्रज्ञ आहे तो इंग्रजीत असं म्हणतो की a school should not be a preparation for life, a school should be life itself. त्याचा मराठीत मतितार्थ असा की शाळा म्हणजे जीवन जगण्याची परिरूप, त्याला अभिरूप असायला असायला नको, तर थेट जीवन म्हणजे शाळा असायला हवी.